तर बघा किती जण भेटायला आलेत, पण ह्यांनीच नाही तिथं गेलेत मित्राच्या लग्नाला. तर ह्यांनी येणार आहे संध्याकाळी. आता चहा पाणी ती झालंय बघा. आणि आता जायचंय प्रियंका ताईंकडे जायचं म्हणतात, नाहीतर म्हणले आम्हाला प्रियंका ताई घाबरते. म्हणलं नाहीत घाबरत प्रियंका ताई, सांगते मी त्यांना प्रियंका ताईंना. तुमच्या फोन करायचा असतो तुम्ही अगोदर, म्हणजे त्यांनी भेटलं असतं तुम्हाला. घरी नसते तर सहजासहजी जास्त करून त्यांना.
असं आता उद्या येतो, उद्या परवा दिवशी कधी
या मग आल्यावर.
येऊ नंतर. आमच्या पोरींना घ्यावे vlog मध्ये.
बोला काय तर आता.
सांग की आम्ही पांडुदादाचे खूप मोठे फॅन आहे. आम्ही पांडुदादाचे खूप मोठे फॅन आहे.
Thank you. मी त्यांच्यावर
पूजाताईच्या मम्मा तर पूजाताईचा ब्लॉग आणि पांडुदादाचे फॅन.
आम्ही त्यांना भेटायला
सगळं.
परत लवकरच येऊ भेटायला.
हा, या की लवकर या भेटायला. आता उशिरा येते, भेट झाली असती पण संध्याकाळी उशीर होईल त्यांना यायला.
आता
आम्ही नाराज झालो माहितीये का, पण पांडुदादा नाही भेटले म्हणून लय नाराज झालो.
भेटतो ना आता, लग्न आहे, लग्नाला मित्राचे जावंच लागतं सगळं.
माहिती का?
हा?
माहिती का?
Thank you.
पूजाताईंना भेटून पण छान वाटलं.
Thank you.
मी माझी आई गावठी पूनम, गावठी निलेश आहेत ना, त्यांच्या तिथून आले.
आहे का?
खवासपूर गाव आहे आमचं. त्यांनी ब्लॉग बघितला.
कोटवाडीच्या वरत.
खवासपूर गाव आहे, त्यांना माहिती आहे.
आम्ही जाणार आहे की आता वास्तुक शांती.
हो, बोलवलं असेल तुम्हाला.
बोलवलंय.
हा.
अगोदरच या म्हणले त्या.
लग्न होते ना आज पण.
आज त्यांच्या घरचे लग्न आहे.
हा, त्यांच्या घरचे लग्न आहेत, लग्नाला गेलं. त्यांना ठेवून घ्यायचं होतं पण त्यांच्या घरचं लग्न आहे म्हणून लावलं.
हा.
हा, म्हणून गेलं. आता तिकडे आम्ही येणार आहे त्या वास्तू.
पोरांना काही खायला पण नाही आणलं.
नाही, असू द्या, त्यात काय नसतं.
उद्या परवा दिवशी येताना घेऊन येतो.
तुम्ही आला तेवढंच बास, पोरांचं नसतं काय.
आता आमच्या पोरींना सुट्ट्या होत्या ना, त्याच्यामुळे पोरी म्हटल्या नाही का मम्मा भेटूया आपण पांडुदादाला.
हा, आता शाळा भरते ना लेकरांची.
शाळा चालू झाली की.
जाऊ प्रियंका ताईंना मी सांगते.
हो, पण कुठून जायचंय?
आता जात आहे ना सोबत ह्यांच्या.
चला की तुम्ही.
हे मारलं की मागे लागतंय.
घेऊन या त्याला रिटर्न.
हा, चल.
मागे लागतंय. नाही, तिथे गेलं मागे लागतंय.
येता.
येणार ना माघारी?
पप्पा येईपर्यंत माघारी ये, जा.
चल.
हा.
चल. चल ना, कृष्णा.
आजी येणार आहे की.
आजी सोबतच यायचं.
आजी आजी बी येणार रिटर्न. आजीला सांगितलंय, आजी तू पण यायचं लगेच माघारी. हा.
यायचं काय तुम्हाला?
जाता इकडच्या प्रियंका माझ्याकडे बघते या. तर बघा, आई आल्यापासून ब्लॉगमध्ये काय घेतलं ना आणि 2 दिवस झाले चॅनलला ब्लॉग पण टाकला नाही. आता मी टाकणार आहे ब्लॉग सध्या. होय आई, आईचं आणि जावायचं एकदम मस्त म्हणजे रुटीन लागले. जावायची आणि सासूची जोडच जमली एकदम भारी. कुठं आता जावायला काय काय करणार आहे आईला बघा ब्लॉगमध्ये त्यांच्या कंटिन्यू काय काय करणार आहे सासूबाईला. हाय.
काय करणार आहे? सासूबाईला ब्युटी पार्लरला नेणार, मेकअप करणार,
म्हणलं की आता सासूबाईचा मेकअप करायचा, गजरा लावायचा, साडी घालायची चांगली. आता ब्लॉग मध्ये पुढच्या
पुन्हा पिक्चरला न्यायचं, पिक्चरला न्यायचं.
पिक्चरला न्यायचं, मॉल मध्ये न्यायचं फिरायला, आईला जावायचं चालू आहे, सासूबाईला न्यायचं आता. आता त्यांच्या ब्लॉग मध्ये बघा कुठं कुठं घेऊन जाते सासूबाईला ते. पिहू कुठे गेली?
तू कुठे गेली काय आपापशी असं?
आपण पशी का?
चला पूजा ताई, येतो परत.
हा या लवकर माघारी.
या मग आले
हा आले आले लोटवाडीला आले.
लोटेवाडीला गेल्यावर जाऊन त्यांच्या घरी.
हा तिथं आम्ही वास्तुक शांतीला येणार आहे बघा.
खवासपूर हायस्कूलच्या निलेशला माहित आहे की पूनमला?
मी फोन करतेस, तुम्ही तिकडे गेला ना फोन करते तुम्हाला.
माहिती का पूनम ताईंला?
हो, त्यांना माहिती आहे.
हा मग मी
ते तिकीट वगैरे करायला आमच्या गावातच जातात.
खवासपूर हायस्कूल म्हणले नाही तर आमच्या हायस्कूल आमच्या रानात आहे.
हायस्कूलच्या शेजारी म्हणलं ना सांगतात, त्यांना माहित आहे, त्याची शाळा तिथे झाली निलेश.
हा
आमच्या पोरींना हिला तर तो नागाचा व्हिडिओ नाही का तुम्ही बनवलेला,
विचारते मी. हा
प्रियंका ताई तुम्ही कुठला का तो व्हिडिओ तुमचा लय आवडला, तर सारखाच व्हिडिओ बघतात बघितल्या बघितल्या लय आवडतो.
<laughs> thank you.
भूताचं ते काहीतरी बनवलेलं.
कुठला तिकडे लोटेवाडीला गेल्यावर तुम्ही नाही का ती भूताचा प्रँक केलेला, तो पण तिनं बघितला होता.
भूताचं काय? हा बघितलं होय. पिहू आले आत्या.
चला येऊ का पूजा ताई?
हा या. हा दार आहे ना तिकडून पण.
इकडून राऊंडच आहे का त्यांचा? हाय का?
हा किचन मध्ये येतो लोटेवाडीला आल्यानंतर सांगते पूनम ताईंला, निलेश दादांना. आता दोन्ही लेकरं घेऊन जाता का आत्या?
पण एखाद बारी जमिनी कपडे
नाही ती काय झालं माहिती,
त्याचे कपडे अजिबात धुत जाऊ नको.
ते शूटिंगला गेले होते, मी तुम्हाला नाही का?
काय झालं माहिती का?
तुला नाही नाही 2 दिवसाचे पडले ना, वॉशिंग मशीन घेऊन द्या मला मला.
आता तुम्ही सांगायचं पूजाला वॉशिंग मशीन घेऊन दे.
त्या रात्रीचे 12 वाजता कपडे धुत जाऊ नको आणि वॉशिंग मशीन घेऊन द्या पूजाला.
उद्या आल्या पुढं म्हणा आता.
12 वाजता कोण कपडे धुवून जाऊ? 12 वाजता नाही, नाही 12 वाजता नाही, संध्याकाळी 7 वाजता 8 वाजता असं धुती संध्याकाळी एखाद बार.
ते एका ब्लॉग मध्ये बघितलं होतं म्हणून.
नाही, मी गेले होते, त्या दिवशी शूटिंग होतं त्यामुळे उशीर झालता कपड्याला.
नाही ती काय एखाद दिवशी उशीर झाला ना कपड्यांना, मग घरी पाहुणा इथे आले वाजता मग स्वयंपाक इथे बंद.
आणि तुम्ही तो मेकअप केलता का नाही साडीवरती? छान दिसत होता तो मेकअप.
हो, परवा दिवशी Shooting झालेलं, लय छान
Thank you.
नागाराव
दिसत होती.
ती पण येणार आता तुमच्या सोबत. पिऊ जाते काकीकडं एवढ्या
मग तुझ्या मम्मीला जाते, त्यांना माहिती आहे.
नको बाई अशी मला मी नको असं.
तुम्ही तुम्हाला माहिती जाऊ, तुम्ही ह्यांना घेऊन जा माहिती प्रियंकाचा जाऊ.
आता येते जाव
हा
जावा की तुम्ही जाणार होता की.
काल का परवा दिवशी गेलती ना निलेश म्हणलं.
चला
माझी लेकरं मागे लागते.
हा गेलं ते गेलं तर घरात काय करमानाच लेकरांचं काल होता, कोणाच्या कोणाला मेळ नव्हता.
घेऊन या तुमच्यासोबत एखादं.
हा.
निघाली बघा आता लेकर. हा या या परत आल्यावर.
बाय.
हा नाही घालत तुझ्या पायाला काय तर झालंय, पायात पैंजण बी ठेवा ना.
हा, टाकते की युट्यूबला टाकते माझ्या चॅनलला. हा, तर युट्यूबला व्हिडिओ टाका म्हणतात आणि त्या आल्या, भारी वाटलं. चहा पाणी पण केलं वेळ. म्हणलं आता थोडासा व्हिडिओ घ्यावात. आणि ह्यांनी पण गावाकडे गेलेत बघा मित्राच्या लग्नाला. मला पण काय माहीत नव्हतं, कृष्णा म्हणला आणि नंतर त्यांना मी फोन लावला होता. आई आल्यापासून मी पण व्हिडिओ घेतला नव्हता. तर आता सगळी आल्यात. तर आई मला, आई होती हॉलमध्ये, मी तिकडेच गेली होती शाबू परतून. आज आत्यांना आहे रविवार. शाबू इथे खाल्ला आणि गेलेत आता. आणि आपा पण झोपेत उठलं. तर मी आई आल्यापासून व्हिडिओज काही घेतलाच नव्हता. म्हणलं आता थोडंसं घ्यावं. सगळे आलेत, म्हणले आम्हाला पण व्हिडिओत घ्या की म्हणले. तर त्यांना सगळ्यांना भेटून पण भारी वाटलं. पिहू पण गेले आणि कृष्ण पण गेला. आता आप्पा आणि मीच आहे घरी. आपा पण जाते कुठं तर. आता शंभू पण गेलेत बाहेर फिरायला आणि गेलेत प्रियंका ताईंच्या घरी सगळी. म्हणल्या प्रियंका ताई काय घाबरून नाही तर सोमादादा आमच्यावर परत व्हिडिओ बनवायचं, माझी बायको कुणी भीती दाखवली म्हणून. तर मला त्याचंच एक हसायला आलं जास्त. तर म्हणलं नाही भेट, मी सांगते प्रियंका ताईंना फोन करून. आणि घराच्या मागं आपल्या बांधकाम चालू आहे, म्हणजे भिताड बांधायचं आहे, ती तिकडं काही जात नाही आता. आता मी घरातलं झाडून भांडी ते आवरायचं आणि संध्याकाळचं स्वयंपाक. तर सगळं हाय असंच आहे. आई आल्यापासून पण व्हिडिओ घेतला नव्हता. आता सगळं आम्हाला म्हणतात आईसोबत व्हिडिओ बनवला नाही तो, तर व्हिडिओ घेतलाच नाही तिच्यासोबत. तर आता पण गेली, बोलावं म्हणलं होतं तिच्यासोबत. तर ह्यांच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघताच आहे, ह्यांनी आता काय करणार आहेत काय नाही ती सांगते ना ह्यांच्या चॅनलला. तर चला ब्लॉगला हेच करते. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.